महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी अगोदर हिंपम ही होमिओपॅथिक इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन ही महाराष्ट्र राज्यातली एकमेव नोंदणीकृत संघटना आहे आमचे होमिओपॅथिक इंटिग्रेटेड डॉक्टर्स गेली नाईन्टीन नाईन्टी थ्री त्र्याण्णवपासून पासून ही संघटना कार्यरत आहे डॉक्टरांच्या आडी अडचणी करतात आज जो मुख्य उद्देश आहे आय एम एच्या विरोधात हिंपमने उभारले आंदोलनास्त्र होमिओपॅथिक विरुद्ध ॲलोपॅथिक असा संघर्ष निर्माण झाला आहे गेली आठ वर्षापासून ज्यांनी मॉडर्न फार्माखोलॉजीचा कोर्स सी सी एम पी हा कोर्स पूर्ण करून देखील एम एम सी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे जी नोंदणी व्हायला पाहिजे होती त्याला हिरवा कंदील राज्य शासनाकडनं मिळाला होता आज पंधरा तारखेपासून नोंदणी सुरू होणार होती परंतु आय एम एने समाजाची व शासनाची दिशाभूल करून त्याकरता दोन महिन्याची स्थगिती त्यांनी प्राप्त करून घेतली त्याच्या विरोधात आम्ही उद्या सकाळीस आझाद मैदान मुंबई येथे महाराष्ट्र होमिओपॅथिक कौन्सिल एम एम सी महाराष्ट्र होमिओपॅथिक कौन्सिलचे प्रशासक डॉक्टर बाहुबली शाह हे आमरण करता बसणार आहेत राज्यातील वीस ते पंचवीस हजार होमिओपॅथिक इंटिग्रेटेड डॉक्टर उद्या त्यांना पाठिंबा देण्याकरता साखळी उपोषणास बसण्याकरता मुंबईला प्रस्थान केलेलं आहे नागपूरपासून मुंबईपर्यंत सगळं पूर्ण जिल्ह्यातून प्रत्येक जिल्ह्यातून जवळजवळ चारशे ते पाचशे होमिओपॅथिक डॉक्टर्स मुंबईला धडकणार आहेत ही आमची न्याय मागणी मिळवून देण्यासाठी आमचे होमिओपॅथीचे महाराष्ट्राचे नेते डॉक्टर बाळासाहेब पवार यांचे हात बळकट करण्याकरता शासन दरबारी आमची मागणीचा पाठपुरावा करण्याकरता सर्वांनी उद्या होमिओपॅथिक डॉक्टरांनी आपले दवाखाने बंद ठेवून मुंबईला प्रस्थान करायचं आहे आणि तिथे पौबली शाह यांच्या अमरून उपासनास पाठिंबा देऊन न्याय मागणी करता आपण प्रयत्न केला पाहिजे म्हणून मी हिंपम या संघटनेचा मराठवाड्याचा चेअरमन डॉक्टर प्रकाश झांभड सर्वांना आवाहन करतो की आपण उद्या आपापले दवाखाने बंद ठेवून मुंबईला प्रस्थान करावं आजच्या पत्रकार परिषदेत छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष डॉक्टर हरीश नागतकर राजेश ताथेड डॉक्टर एम आर जैन हे देखील उपस्थित आहे बाकी सर्व आमचे मित्र उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्याकरता गेलेले आहेत मी आपणास सांगू इच्छितो की आपण आपल्या लोकप्रिय मा पत्रकारच्या माध्यमाने व्हिडिओ चॅनलच्या माध्यमाने आमची मागणी शासनापर्यंत प्राप्त करून द्यावी आणि न्यायाकरता मागणी करता आपण प्रयत्न करावे अशी आम्हाला छत्रपती संभाजीनगरमधून सिटीमधनं जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांचं रिझर्वेशन झालेलं आहे ग्रामीण भागातून प्रत्येक तालुक्यातून चाळीस ते पन्नास डॉक्टर स्वयंपूर्तीने प्रस्थान करत आहेत कारण हा त्यांचा जीवन मारण्याचा प्रश्न आहे यात गेली पन्नास वर्षापासून प्रॅक्टिस करत असताना जर असं त्याकरता आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून लढा देत आहे नव्याण्णवला याचं प्राप्त झालं इम्प्लिमेंटेशन दोनशे दोन हजार चौदाला झालं आणि त्याला मिळण्याचा वेळ आला आज आणि त्याला स्थगिती प्राप्त केली ही फार दृष्टी दुर्दैवी आहे आमच्याकरता आणि आय एम एने हे निर्माण केलेलं आहे उद्या बघा तुम्ही आय एम एचे जितके कॉर्पोरेट हॉस्पिटल आहे तिथले सर्व आय एम ओ आर एम ओ यांनी आज रजा टाकलेली आहे आणि ते देखील काम बंद आंदोलन करता मुंबईला प्रस्थान केलेलं आहे जितके कॉर्पोरेट हॉस्पिटल मी सांगू इच्छितो तिथे आयुष्यचेच डॉक्टर काम करतात आय सी यूमध्ये असो का रात्रीचे ड्युटी तुम्ही कुठल्याही बघा प्रत्येक हॉस्पिटलला पंचवीस ते तीस आर एम ओ आमचे काम करतात त्यांनी सर्वांनी बंद ठेवून उद्याच्या आंदोलनास पाठिंबा जाहीर केला आहे ही फार आनंदाची बातमी आहे आणि त्यामुळे आय एम एला वस्तुस्थिती समजेल आय एम ए रात्री आय सी यूमध्ये कोण काम करतं इमर्जन्सीमध्ये कोण काम करतं आमचे आयुष्यचे डॉक्टर काम करतात हे आपल्या निदर्शनास मी आणून देऊ इच्छितो आय एम एका घेण्यात आय एम एकडनं आमचे होमिओपॅथीची कौन्सिल आहे परंतु हा, हा कोर्स दिला सीसीएमपी हा कोर्स फार्माकोलॉजीचा कोर्स आहे एमबीबीएस आणि होमिओपॅथिक डॉक्टरांचं सिलेबस सारखं आहे त्यांचाही साडेपाच वर्षाचा कोर्स आहे आमचाही साडेपाच वर्षाचा कोर्स आहे परंतु फार्माकोलॉजी हा मॉडर्न फार्माकोलॉजी हा विषय त्यात नसल्यामुळे शासनाने आम्हाला एक वर्षाचा तो कोर्स दिला म्हणजे आमचा साडेपाच प्लस एक साडेसहा सहा वर्षाचा सा वर्ष, सा वर्ष कोर्स बी एच एम एस सी सी एम पी होतो एमबीबीएस फक्त साडेपाच वर्षांचा मी ओपन चॅलेंज आय एम ए करतो आपण कोर्टात गेलेला कोर्टात आपण चार वेळेस स्टे मागण्याचा प्रयत्न केला परंतु तुम्हाला इंटरमी स्टे मिळाला नाही ही मोठी आमच्याकरता प्लस पॉईंट आहे याच्यावरूनच निदर्शन येतात की आमचे बी एच एम एस सी सी एम पी डॉक्टर्स मोर दॅन एमबीबीएस आहे मी स्पष्ट करून दाखवू शकतो पुरु करू शकतो प्रक्रिया थांबल्यामुळं कायदारू आणि गरीब विद्यार्थी त्यांना काही नुकसान होणार आहे का यात सर्वात मोठी अडचण होणार आहे ग्रामीण भागातली ग्रामीण भागातली वैद्यकीय सेवा सुरळीत राहण्याकरता मी आपलास चॅलेंज करतो मी जिथे प्रॅक्टिस करतो शहरी भागात असूनही दोन देखील एमबीबीएस नाही तिथे आणि लोकसंख्या जवळजवळ एक लाखाच्या पुढे त्यामुळे शासनाच्या मी निदर्शनासमजूक यापूर्वी देखील आम्ही नव्याण्णवच्या पूर्वी महाराष्ट्र बंद करून ठेवलं होतं आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब बंद मागे घ्यायला सांगितलं आणि नव्याण्णवमध्ये मध्ये हा कायदा नव्याण्णव मध्ये हे बदल झालेला आहे त्यावेळेस सहा महिन्याचा कोर्स होता चौदामध्ये एक वर्षाचा कोर्स करून आम्ही तोही मान्य केला तरी शासनाने याच्यावरती लक्ष देऊन आमचे जे रोखलेले आहे परिपत्रक त्याला शिथिलता त्यांनी रद्द करावी आणि आम्हाला पूर्ण स्वाभिमानाने वैद्यकीय क्षेत्रात काम करण्याची आमचा अधिकार आहे तो आम्ही शिक्षण घेतलेलं आहे विधानसभा विधान परिषद हे कायदा पास झालेला आहे पारित झालेलं आहे चेंजेस झालेले त्यांच्या एम एम सीच्या कौन्सिलमध्ये देखील बदल झालेला आहे घटनेने तो अधिकार दिलेला आहे त्याला आय एम एने विनाकारण थांबवण्याचा प्रयत्न करत आहे आम्ही आय एम एकडनं कोणतेही अधिकार मागत नाही त्यांच्या मतदानात आम्ही भाग घेऊ इच्छित नाही किंवा आम्ही एम बी बी एसची इक्वॅलंटी डिग्री मागत नाही परंतु आम्हाला जो अधिकार प्राप्त झाला शासनाच्याकडे तो आम्हाला मिळालाच पाहिजे त्यामुळे आम्ही आय एम एचा निषेध करतो आणि आय एम एला स्पष्ट सांगतो उलटा हे झाल्यामुळे तुमचं नुकसान आहे आय सी यू तुमचे बंद पडतील तुमचे कॉर्पोरेट हॉस्पिटल बंद पडतील मी डॉक्टर प्रकाश झांबट चेअरमन होमिओपॅथिक इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन माझ्यासोबत आता छत्रपती संभाजीनगरचे आमचे हिमपमचे अध्यक्ष डॉक्टर हरीश नागतकर आमचे ट्रेझरर डॉक्टर एम आर जैन आमचे जॉईंट सेक्रेटरी डॉक्टर राजेश ताथेड आमचे सेक्रेटरी डॉक्टर अजय गुजराती देखील इथं आलेलेच आहेत